श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट, दुःख, अडचणी असतात त्या अडचणींना आपण कंटाळून जातो आणि जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम आपण सोडून देत असतो किंवा घरामध्ये थोडेफार नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवत असतात. आणि बघा, ह्या नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्तींमुळे काय होतं की आपल्या मनामध्ये जे काही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. आणि सर्वांनाच माहिती आहे की मंगळवार जो वार असतो तर तो हनुमंतरायांसाठी, आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. मंगळवारी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करावी, हनुमंतरायांची सेवा करावी. बघा, हनुमंतराय जे आहेत तर ते ह्या पृथ्वीवरती, या सृष्टीवरती आत्ता जे काही चिरंजीव आहेत तर ते फक्त हनुमंतराय आहेत. म्हणजेच आपण जर हनुमानाची म्हणजेच मारुतीरायाची थोडीशी सेवा केली तर बघा, घरातल्या ज्या काही दोष आहे, करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, जे काही दोष तुम्हाला घरामध्ये जाणवत आहेत ना तर ते दोषसुद्धा दूर होतात असतात आणि त्याचबरोबर आपल्यावरती हनुमंतरायांची सुद्धा कृपा होत असते. सर्वांनाच माहीत आहे हनुमान चालीसा ही किती किती प्रभावी स्तोत्र आहे. तर आपण मंगळवारच्या दिवशी सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करावं, याने जीवनातले सर्व रोग, सर्व आजार, सर्व दुःख नष्ट होतात. त्याचबरोबर घराला लागलेली नकारात्मक ऊर्जा किंवा घरामध्ये असणाऱ्या नकारात्मक शक्तीसुद्धा नष्ट होत असतात. तर असाच एक छानसा मंगळवारचा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर विड्याचं पान हे प्रत्येक देवी देवताला समर्पित आहे. प्रत्येक देवी देवताला ज्यावेळेस आपण विड्याचं पान अर्पण करतो तर त्यावेळेस ते देवी देवता खूप प्रसन्न होत असतात. आणि विड्याचं पान हे हनुमंतरायांना किती प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आता याच विड्याच्या पानाचा आपल्या जीवनातील ज्या काही संकटांना आपण कंटाळलेलो आहोत तर ते संकट दूर करण्यासाठीचा एक प्रभावी असा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता सर्वात प्रथम मंगळवारच्या दिवशी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ झाली की त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्हाला वस्त्र परिधान करायचं आहे. लाल किंवा पिवळा रंग नसेल तर कोणत्याही रंगाचे घालू शकता, फक्त काळ्या आणि निळ्या रंगाचे सोडून. त्यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तुमच्याकडे जर आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं बघा, तर तिथे विड्याचं पान मिळत असतं, तर तिथे तुम्हाला तिथून एक विड्याचं पान घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला शेंदूर सर्वांनाच माहीत आहे, जो आपण हनुमंतरायांना चढवत असतो, हनुमंतरायांना आपण अर्पण करतो, तर त्या शेंदूरमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं. त्या पाण्याने म्हणजेच त्या शेंदुराने तुम्हाला त्या पानावरती राम हा शब्द लिहायचा आहे.
राम राम हा शब्द त्या पानावरती लिहायचा. त्यानंतर त्यावरती थोडेसे हळदी कुंकू अक्षता तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर एक सुपारी तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे आणि त्यानंतर हे विड्याचं पान घेऊन तुम्हाला त्याचबरोबर एक नारळसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. हे विड्याचं पान आणि एक नारळ घेऊन तुम्हाला हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला हनुमंतरायांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम एखादा दिवासुद्धा तुम्ही तिथे प्रज्वलित करा, धूप दीप अगरबत्ती अर्पण करा. त्याचबरोबर चमेलीचं तेल असेल तर ते हनुमंतरायांना अर्पण करा, त्याचबरोबर फुलं अर्पण करा. हे सर्व झालं की त्यानंतर हे जे विड्याचं पान आपण घेतलेलं आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. तिथे बसायचं, बसून तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती सेवा करायची आहे. ती कसली तर हनुमान चालिसाची. हनुमान चालिसा ही अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. तर या हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. 3 वेळेस तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करा. त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि इच्छा व्यक्त झाली की त्यानंतर ते नारळाचं पान आणि विडा तुम्हाला हनुमंतरायांच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. हनुमंतरायांच्या चरणांजवळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर तिथे बुंदीचा एक लाडू तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हे सर्व झालं की पुढच्या मंगळवारी असं सलग तुम्हाला 3 मंगळवार हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही कोणत्याही मंगळवारपासनं तुम्ही हा उपाय चालू करू शकता आणि सलग 3 मंगळवार तुम्हाला अशाच पद्धतीने हाच उपाय करायचा आहे. 3 मंगळवारमध्ये तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल ती इच्छा आवर्जून पूर्ण झालेली असेल, कारण आपण जे विड्याचं पान लिहिलेलं आहे तर ते आपण त्यावरती राम हा शब्द लिहिलेला आहे आणि रामाला आपण जी इच्छा व्यक्त करतो आणि ती ज्यावेळेस आपण हनुमंतरायांच्या चरणांजवळ अर्पण करतो तर ती इच्छा हनुमंतराय हे कोणत्या ना कोणत्या आणि कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन ती पूर्ण करत असतात. इतका प्रभावी हा उपाय आहे. तर तुम्हाला हा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला शक्य झालंच तर तुम्ही सकाळीही करू शकता, शक्य झालंच तर तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही इच्छा जी आहे तुमची तर व्यक्त करायची आहे आणि नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा मनामध्ये. शनिवार आणि मंगळवार हनुमंतरायांची सेवा करत चला. घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा, मारुती स्तोत्रमचं पठण करा, नक्कीच घरामध्ये तुम्हाला फरक जाणवतील. राम जय जय राम श्रीराम या मंत्राचा जप करा आणि बघा हनुमंतराय तुमची इच्छा किती पटकन आणि किती लवकर पूर्ण करतील. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करेल इतका प्रभावी हा उपाय नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.